शेतकरी बंधूंनो नमस्कार. अ, मी Saudagar Devmane, Ardour Seeds India Private Limited या कंपनीकडून कंपनी प्रतिनिधी. अ, सध्या अ, आपण पाहतोय अ, टोमॅटोमध्ये भरपूर तेजी आहे, शेतकऱ्यांचा चांगला पैसा होतोय. तर अ, त्याच अनुषंगानं आपण आज अ, आपल्या कंपनीकडून भरपूर व्हिडिओ आपण बनवत असतो, प्रत्येक व्हरायटीचे वेगवेगळे व्हिडिओ आपण आपल्या पेजवरती टाकत असतो. त्याच अनुषंगानं आज आपण देखील टोमॅटोचा देखील व्हिडिओ आपल्या अ, गुरु या वर वाहनाचा अ, ब-, बनवण्यासाठी इथं आलोय. शेतकऱ्याची यशोगाथा, शेतकऱ्यांना मिळणारा आर्थिक नफा या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण आलोय आज अ, शेटफळ या ठिकाणी, सिद्धेवाडी जे शेटफळच्या अ, जवळ गाव आहे त्या गावामध्ये आलोय आपण. विजय हे शेतकरी आमच्या सोबत आहेत. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी चार हजार रोपांचा हा अ, अर्धा एकरमध्ये लावलेला हा अ, गुरु या वाहनाचा प्लॉट आहे. तर या अ, वाहनामध्ये आपण जर बघायचं झालं तर आज राऊंड शेपमध्ये ज्या काही अ, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत त्याच्या पे-, त्या, त्या पण व्हरायटी इथं शेजारीच आपल्या आहेत. त्याच्यापेक्षा गुरु हा वाण किती चांगला आहे आणि कसा आहे हे देखील आपण आज जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आज या प्लॉटला जवळजवळ पासष्ट दिवसाचा हा प्लॉट आहे. तर याच्यामध्ये आता पहिला तोडा तर झालेला आहे, ज्याला की आपण पालवणी म्हणतो, तो तोडा झालेला आहे. तर व्यापारी बंधूंकडून पण खूप चांगली पसंती या वाणाला देखील आलेली आहे. अ, व्यापारी बंधूंनी हा वाण डायरेक्ट दोन ते तीन रुपये किलो किलोप्रमाणे जादा दर देऊन हा माल खरेदी केलेला आहे. कालचीच गोष्ट आहे. तर माझ्यासोबत शेतकरी आहेत विजय, यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. अ, अ, नमस्कार सर, मार्केटला अ, मागणी कशी आहे या वाणाला?
नाही नाही, उलट बाकी व्हरायटीपेक्षा चांगली व्हरायटी आहे आणि काल तोडा झाला, एक नंबर निघलाय.
याच्यामध्ये रोगाचं बघायचं झालं तर आता सध्याच अ, पाऊस चालू आहे, मागच्या चार पाच दिवस झाला आपल्याकडं, अ, किंवा प-, टोमॅटोचा महत्त्वाचा रोग आहे तो प्लास्टिक व्हायरस. आजपर्यंत सगळ्या व्हरायटी असतील, अ, किंवा कोणतेही प्लॉट असतील, तुमच्या शेजारी आसपास प्लॉट आहेत, ते शेतकरी पण त्रसलेले आहेत प्लास्टिक व्हायरसला. तर या प्लॉटमध्ये कुठं तुम्हाला प्लास्टिक व्हायरस वगैरे जाणून आला का, किंवा येलो मोझॅक काय दिसला का कुठं?
नाही नाही, अजून तर काय प्लास्टिक व्हायरस दिसलं नाही तोडा झाला तरी.
बर.
अजून काय काय व्हरायटी तोड व्हायचं तरी व्हायरसने गेले ते प्लॉटला प्लॉट.
बर. या प्लॉटमध्ये तुम्ही इतका चांगला सांभाळा आहे की याच्यामध्ये करपा कुठं दिसत नाहीये, कुठं नागाळी दिसत नाही. अ, इतका सुरेख पद्धतीने हा प्लॉट शेतकऱ्यांनी सांभाळला आहे. शेतकरी मित्रांनो, याची सेटिंग देखील आपण पाहू शकता. अ, शंभर टक्के ज्याच्यामध्ये, अ, चांगला माल या ठिकाणी हार्वेस्ट होणार आहे आणि चांगले पैसे शेतकऱ्याचे बनणार आहेत. याची साईज पण पाहायची झाली तर साईज पण ऐंशी ते शंभर ग्रॅम इथपर्यंत साईज आहे. याची किपिंग क्वालिटी पाहायची झाली तर मित्रांनो, हा प्लॉटमध्ये तुम्ही इथं स्वतः येऊन हा प्लॉट बघू शकताय. व्यापाऱ्यांची देखील खूप पसंती आहे. अ, तर, अ, एकंदरीत रेट जर, अ, व्यवस्थित राहिला हा चालू रेट, तर या प्लॉटची काय परिस्थिती असेल, या प्लॉटमधून पैसे किती मिळतील तुम्हाला, असा अंदाज आहे तुमचा?
तरी तीन साडेतीन लाख आहे मोहर जाईल.
चार हजार रुपयात तीन ते साडेतीन लाख रुपये या ठिकाणी शेतकऱ्याची दोन महिन्यात होणार आहेत. शेतकरी बंधूंनो, दोन ते तीन महिन्यात, तीन महिन्यामध्ये तीन ते साडेतीन लाख रुपये या ठिकाणी शेतकऱ्याचे शंभर टक्के होणार आहेत.
अंदाजे.
या, याच अनुषंगानं आपण देखील आपल्या शेतामध्ये शेतकरी बंधूंनो अ, पुढच्या वर्षी ज्यावेळेस टोमॅटो लावणार आहेत किंवा या वर्षात अ, टोमॅटो लावायचं काय प्लॅनिंग असेल तर शंभर टक्के आर्डोर सीडचा गुरु हा वाण आपल्या शेतामध्ये लावा आणि भरघोस नफा मिळवा. या या ठिकाणी रोगाला देखील अ, खूप कमी खर्च होत आहे. कमी खर्चात जास्त नफा मिळवायचा असेल तर आर्डोर सीडचा गुरु हा वाण नक्कीच आपल्या शेतामध्ये अ, लावा. धन्यवाद.